सगळ्यांना नमस्कार. काय झालं, रानातून आलो घरी, चहा पाणी झालं, सगळं उरकलं आणि आत्यान बापू चालली बाजारला. पाण्याची बाटली राहिली भरायची. दरवाजा लगेच लावावा लागतोय, कुत्री सा लगेचच घरात शिरते ती, काय लगेच मापच नाही. त्या वाजल्यात चार, त्या कामाला लागायचं घरच्या. आता रानातून भाजी आणली ती नीट करायची, बांधून ठेवावं लागतंय. पाण्याची बाटली तर नाही घरात गावली. काय राहिलं? पाकिट आण. <laughs> पाकिट राहिलं. चालला बापू बाजारला.
हम्म निघालो बाजारला आता.
आता कुठं सूर्यनगरीत
सूर्यनगरी, आज गुरुवार. औ
भाजी ताजी ताजी पाहिजे असली तर या सगळेजण पटापटा. होय बापू, भाजी कोथमीर आताच काढली, सकाळ काढतोय धुवून हे करून रानातच लावलंय वज, घरी नाही आणली.
हा हा ये कोथमीर रानात रानात
कसं तिथनंच जावं लागतं ना पुढं, त्याच्यामुळे मग सगळं तिकडं बांधून ठेवलंय.
हम्म हम्म.
घरी आपलं आवरायसाठी यावं लागतंय. हे बापू, का आवरायचं उद्यापासून तिकडंच यावं लागतंय काय माहिती का तसं नाही,
हा हा नाही नाही
चष्मा लावावाच लागतोय.
मग डोळ्यात चगाळ जात, मग चष्मा कशासाठी लावते ती?
हो ना.
काय शो साठी होय?
आणि ती कशाला तिथं तसली फडकी खावली ती पुढं गाडीला उगं शो जायला तुमच्या.
ते गाडी पुसाय
<laughs> सगळी तसवीज आधीच असते ती ठेवून हे करून
हात मारावा लागतो.
सारखा गाडीला ना.
तंबाखू खायची मला वर ते
हा राहून द्या तिकडं, जा बाबळी खाली गेल्यावर खाता रानात भाजी भरस तर गबा सगळं घरी असतं ना. मग चाललं कुठं यायचंय
चला या मग. हा.
या मग या
भाजी न्यायला ना?
बाजारात, बाजार न्यायला.
हो सूर्यनगरीत बाजारात चला. हो गेली पण मला माझं काम आहे. चला आता आधी मेथीची भाजी नीट करते. आल्या आल्याच गुरांना खाया टाकलं, कपडे काढून ठेवले, सकाळची वाळू घातलेली तशीच राहिली होती. हा दारव्हा कुत्रं जातं घरात, ती देवाचं सारखं उचाकतं काय नाही काय. चला मेथीची भाजी नीट करते आता. थोर पोरं येते ती शाळेतनं, गुरांना खाया टाकलं होतं पण तरी बघते ती, त्यांना वाटतंय अजून टाकावं थोडं खावायला. सायंकाळची वेळ झालेली आहे बघा, मस्तपैकी दिवस मावळलाय असा, छान लाईटी लागल्यात मस्त अशा. कुत्र्यांना आमच्या भुका लागल्यात. इकडं ह्या दोन कुत्र्यांना पिल्लं प्यायची होती म्हणून त्यांना भाकरी टाकल्या. काय करते बाळा? गाडी चार्जिंगला लावती? लाव लाव, गाडी चार्जिंगला नाही अजिबात. किती टक्के होय ग? सात का पाच? हा मी कसं काय राईट ओळखलं साठ टक्के म्हणून?
बघितली होती ती मग.
नाही
मगाशी म्हणत होते
कुठं बघितली नाही. काय घेतलंय? भाषण घेतलंय सव्वीस जानेवारीचं. पाठ करते का काय धिंगाणा घालते?
पाठ करते की बाय, थोडस झालंय माझं.
बर तुझं काय? तुमचं काय? होय व काय फोडायचं आहे का चार्जर?
म्हणू का मी भाषण थोडंच आहे पण हा.
काय तू घेतलंय का? चावी टाकशील कुठं खेळण्याच्या नादात?
अजून माझं ठरलं
तुझा काय भरोसा नाही या.
म्हणू का?
घ्यायचंय का नाही?
हा म्हणा चल मला भाजी करायची या, चूल पेटवायची या, भाजीचं सगळं साहित्य
आम्हाला नाही भाषण घेणार का विचारायला.
Good morning everyone, respected principal, teachers,
काढले. हम्म
आणि आम्ही बाहेर पेटीच्या तासाला खेळत होतो, त्यामुळं आतच गेलो नाही.
parents and all my dear friends. My name is Dnyaneshwari Ravindra Shinde and I wish you all a very happy Republic Day.
घ्यायचंच राहिलं.
Today is today is twenty-sixth January and and very thamki and and you are celebrating twenty-six.
बरं असू दे, पाठ कर. हम्म
लय का चुकले वाटतं मला.
बरं असू दे असू दे, प पाठ कर, पाठ कर आणि परत सांग.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. सेलिब्रेटिंग, बरोबर आहे. Celebrating seventy six Republic Day of our country is a national festival. It is a very important
चल चल मला चूल पेटवायची आका अजून.
important festival. झालं.
तुम्ही माणसानं काय तर हो का, सगळं साहित्य काढून ठेवलंय भाजीचं. लसूण कुटून ठेवलाय, ही शेंगदाणे बारीक केलंय, मिरची चूल पेटवायची होती आणि भाजी शिजाय घाला. आता भाजी करते चला.
कशाची भाजी या? मेथी.
मेथीची भाजी, मेथीची ताजी ताजी भाजी शेतातनं आणलेली, परत न नीट केली आल्यावरती रानातनं, आणि आता करायची मस्तपैकी छान अशी डाळ ही टाकून, मटकीची डाळ टाकायची. आता मुगाची डाळ संपली, म्हणलं भाजी टाकावी चुलीवर आणि धार काढाय जावं. आता अंधार पडलाय खूप. अजून आजीन बापू बाजारावर यायला टायमिंग आहे. आजीला आणि त्यांना नऊ तरी वाजतील यायला, साडेआठ नऊ.
आजीच गेली ना म्हणली तू.
आजी बाजारला बापून दोघ जणी.
मग तिकडं कुठं राय देवाला गेली म्हणली.
नाही अजून.
मग कधी उद्या?
हम्म उद्या छान कुणा कुणाला मेथीची भाजी आवडती चुलीवरची छान छान बाजरीची भाकरी, मेथीची भाजी, बाजरीच्या भाकरी करायच्या आता धार काढून आल्यावरती मस्तपैकी छान छान. होय ना अण्णा, तुला जेवायचंय का?
हम्म. हा, थोड्या वेळाने जेवतो.
थोड्या वेळाने जेवतो वय. तो का भाषण घेतलं नाही ज्ञानेश्वरीने घेतलं या?
आजीन ते आल्या. घ्यायचंय ग.
आता कधी?
आता तर सोळा तारीख आहे.
हा
दहा दिवस आहेत अजून.
पाठ होईल का तवर तुझं?
दोन दिवसात होत.
होत बरं झालं, दोन दिवसात पाठ होतंय म्हणल्यावर. तर काय काय झालं?
ह्या वेळेस घेऊच वाटा नाही मला.
हा
काय ना.
काय नाही मग तरी
बरं, असून दे सगळ्यांना.
सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. चाललाय हा व्लॉग इथं संपवतो आता. कसं आहे, अं, अजून कसं मला धार काढायची, नंतर भाकरी करायच्या. उशिरा भाकरी टाकते मी ना, धारी काढल्यावर सगळं झाल्यावरती. त्याच्यामुळं मग झालं थोडासा टायमिंग ठीक होतोय ना. तिथलं कापड दिलं.
बाय सगळ्यांना.